नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय इतिहास यातील पाठ क्रमांक पाच स्वराज्यस्थापना या पाठावरील सरावासाठीचे अधिकचे प्रश्न व त्यांची उत्तरे आज आपण अभ्यासणार आहोत, जेणेकरून पाठाचा संपूर्ण अभ्यासही होईल आणि हे प्रश्न तुम्हाला स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा उपयुक्त ठरणार आहेत. शिवाजी महाराजांचा जन्म कोठे व किती साली झाला? याचं उत्तर आहे, शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळील शिवनेरी किल्ल्यावर झाला. प्रश्न दुसरा, शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते? याचं उत्तर आहे, शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे होते. प्रश्न तिसरा, निजामशाहीचा पाडाव किती साली होऊन ती नष्ट झाली? याचं उत्तर आहे, निजामशाहीचा पाडाव इसवी सन सोळाशे छत्तीसमध्ये होऊन ती नष्ट झाली. चौथा प्रश्न, आदिलशहाने शहाजीराजांना कर्नाटकात जहागिरी दिलेले ठिकाण कोणते? याचं उत्तर आहे, आदिलशहाने शहाजीराजांना कर्नाटकात बंगळूर हे ठिकाण जहागिरी म्हणून दिले. प्रश्न पाचवा, वीरमाता जिजाबाई कोणाची कन्या होत्या? याचं उत्तर आहे, वीरमाता जिजाबाई या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडचे राजे लखुजी जाधव यांची कन्या होत्या. प्रश्न सहावा, वीरमाता जिजाबाई यांनी शिवाजी महाराजांवर कोणकोणते संस्कार केले? याचं उत्तर आहे, वीरमाता जिजाबाई यांनी शिवाजी महाराजांवर पुढील संस्कार केले. शील म्हणजे शुद्ध चारित्र्य, सत्यप्रियता, वाक्चातुर्य, दक्षता, धैर्य, निर्भयता, शस्त्रप्रयोग, विजयाकांक्षा आणि स्वराज्याचे स्वप्न. पुढचा प्रश्न, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात कोठे केली? याचं उत्तर आहे, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात पुणे जिल्ह्यातील मावळ भागात केली. प्रश्न आठवा, शिवाजी महाराजांचे सवंगडी व सहकारी कोणते? याचं उत्तर आहे, स्वराज्य स्थापनेच्या कार्यात शिवाजी महाराजांना पुढील सवंगड्यांनी व सहकाऱ्यांनी मदत केली. त्यांची नावे आहेत येसाजी कंक, बाजी पासलकर, बापूजी मुदगल, नऱ्हेकर देशपांडे बंधू, कावजी कोंढाळकर, जीवा महाला, तान्हाजी मालुसरे, कान्होजी जेधे, बाजीप्रभू देशपांडे, दादाजी नरसप्रभू देशपांडे हे होत. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी राजांच्या काळात किल्ल्यांना अधिक महत्त्व का होते? याचं उत्तर आहे, किल्ला ताब्यात असला म्हणजे आजूबाजूच्या प्रदेशांवर नियंत्रण ठेवता येत असे, म्हणून शिवाजीराजांच्या काळात किल्ल्यांना विशेष महत्त्व होते. पुढचा प्रश्न आहे, शिवरायांनी कोणते किल्ले ताब्यात घेऊन स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली? याचं उत्तर आहे, तोरणा, मुरुंबदेव, कोंढाणा, पुरंदर हे किल्ले ताब्यात घेऊन शिवरायांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्याची पुनर्बांधणी करून त्याचे नाव राजगड ठेवले? याचं उत्तर आहे, मुरुंबदेव किल्ल्याची पुनर्बांधणी करून त्याचे नाव राजगड ठेवण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, स्वराज्याची पहिली राजधानी कोणती? याचं उत्तर आहे, राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी. पुढचा प्रश्न आहे, शिवरायांनी जावळीच्या खोऱ्यात कोणता किल्ला बांधला? याचं उत्तर आहे, शिवरायांनी जावळीच्या खोऱ्यात प्रतापगड हा किल्ला बांधला. पुढचा प्रश्न आहे, खेळणा किल्ल्याला शिवरायांनी कोणते नाव दिले? याचं उत्तर आहे, खेळणा किल्ल्याला शिवरायांनी विशाळगड हे नाव दिले. पुढचा प्रश्न आहे, आदिलशहाने सिद्दी जौहरला कोणता किताब दिला? याचं उत्तर आहे, आदिलशहाने सिद्दी जौहरला सलाबत खान हा किताब दिला. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचावेत यासाठी घोडखिंड कोणी लढविली? याचं उत्तर आहे, शिवाजी महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचावेत यासाठी घोडखिंड बाजीप्रभू यांनी लढविली. शिवाजी महाराज विशाळगडाकडे कूच करत असताना त्यांनी कोणत्या आदिलशाही सरदारांचा विरोध मोडून काढला? याचं उत्तर आहे, शिवाजी महाराज विशाळगडाकडे कूच करत असताना त्यांनी पालवणचे दळवी आणि शृंगारपूरचे सुर्वे या आदिलशाही सरदारांचा विरोध मोडून काढला.
पुढचा प्रश्न आहे, पन्हाळगडाच्या वेढ्यात अडकलेले असताना शिवरायांनी आदिलशहाशी झालेल्या तहानुसार कोणता किल्ला परत केला? याचं उत्तर आहे, पन्हाळगडाच्या वेढ्यात अडकलेले असताना शिवरायांनी आदिलशहाशी झालेल्या तहानुसार पन्हाळा हा किल्ला परत केला.